नमस्कार मंडळी, जर पालक खायला सगळेच नाक मुरडत असतील तर असा डाळ पालक नक्की एकदा ट्राय करा. अतिशय टेस्टी आणि अतिशय पटकन असा बनणारा हा पदार्थ आहे. अगदी त्याला कुठल्याही म्हणजे कुठल्याही गोष्टीची वेगवेगळी शिजवायची गरज नाही आहे. एकदा आपण कुकरमध्ये लावलं की डायरेक्ट भाजी तयार होते आणि फक्त याला फोडणी द्यायची किंवा तडका द्यायचा असं म्हणू शकतो आपण. तर खूप छान अशी आणि पट झटपट होणारी अशी रेसिपी आहे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. टिफिनसाठी पण ही रेसिपी अगदी परफेक्ट आहे. चला तर सुरू करूया. त्यासाठी इथे एक पालकाची गड्डी स्वच्छ धुवून चिरून पा त्यातलं पाणी निथळून घ्यायचं. त्यानंतर एका मोठ्या बाउलमध्ये भाजी काढून घ्यायची. त्यानंतर यामध्ये तुरीची डाळ घालायची आहे. इथे मी चार ते पाच लोकांसाठी डाळ बनवते आहे, त्यामुळे मी इथे एक वाटी डाळ घेतलेली आहे. तर तुम्ही याची क्वांटिटी जास्त किंवा कमी करू शकता. आता ही डाळ यात टाकली की आपण एक टोमॅटो चिरलेला घालायचा आहे यामध्ये, एक कांदा घालायचा आहे चिरलेला आणि हे सगळं स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचं आहे. हे सगळं एकत्रित धुतलं की एकत्रितच आपण याला कुकरमध्ये शिजायला लावणार आहोत, जेणेकरून आपल्याला कोणतीही गोष्ट वेगवेगळी शिजवत बसायची गरज नाही आहे. अशा मोठ्या आकाराचं कुकर घ्यायचं आणि त्यामध्ये हे अशा पद्धतीने डाळ घातली की यामध्ये गरजेनुसार डाळ आणि पालक शिजायला कितपत पाणी लागेल या अंदाजेनुसार यामध्ये पाणी घालायचं. मी दीड ते पावणे दोन ग्लास पाणी घातलेलं आहे. आता तुमची डाळ किती आहे त्यावर ते डिपेंड आहे. तर अशा पद्धतीने हे पाणी घालून याची शिट्टी लावायची. त्याआधी याच्यामध्ये एक एक चमचाभर तेल टाकायचं, थोडीशी हळद घालायची, म्हणजे याने डाळीला छान कलर येतो. आणि तुम्ही यामध्ये हिंग पण घालू शकता. मी अगदी चिमूटभर हिंग घातला यामध्ये. आणि आता कुकरचं झाकण लावून आपण याच्या चा पाच ते सहा शिट्ट्या करून घेणार आहोत, जेणेकरून काय होतं डाळही छान शिजते, पालकही चांगला होतो, शिजतो आणि दोन्ही मिक्सही चांगलं होतं एखाद दोन शिट्ट्या जास्त घेतल्यामुळे. तर आता आपण कुकर गॅसवरती ठेवूया आणि शिट्ट्या काढून घ्यायच्या. पाच ते सहा शिट्ट्या झाल्या की कुकर खोलून पाहायचं आहे. इथे आपल्या शिट्ट्या झालेल्या आहे, कुकर पण थंड झालेला आहे. आता खोलून पाहूयात. शिट्टी पूर्ण काढून घ्यायची. आता पाहू शकता मस्त शिजलं आहे. दिसतानाच टेक्स्चर त्याचं किती छान दिसतंय पहा, कलरही खूप छान आला त्याला हळदीमुळे. हे छान विस्करच्या साहाय्याने मस्त मिक्स करून घ्यायचं. तुम्ही इथे रवी पण वापरू शकता. छान घुसळून घेतलं की याला आपण आता फोडणी देणार आहोत. कढई तापत ठेवायची आहे. कढईमध्ये लागेल तेवढं तेल घालायचं.
तेल छान तापलं की यामध्ये जिरे मोहरी घालायची. हे दोन्ही पण छान तडतडलं गेलं पाहिजे. त्यामुळे ठे त्याच्यानंतर यामध्ये ठेचलेला लसूण घालायचा. इथे मी लसूण आणि खोबरं सोबत ठेचलेलं आहे. खूप छान टेस्ट येते खोबऱ्यामुळे. आणि हे छान ठेचून यामध्ये घातलं, हे परतलं की अर्धा चमचा हळद, चवीनुसार लाल तिखट, एक चमचा कांदा लसूण मसाला. हे मसाले छान मीडियम फ्लेमवरती परतून घ्यायचे. त्यानंतर शिजवलेली शिजवलेली डाळ यामध्ये घालून घ्यायची. लागेल इतपत पाणी घालायचं. अगदी ही डाळ जी आहे ती अगदी पातळ नसते, एकदम मीडियम असते, अगदी पातळ नाही आणि जास्त घट्टही नाही, अशी एकसारखी शिजली गेली पाहिजे. आणि त्यामन त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं यामध्ये आणि छान उकळी काढून घ्यायची. याला छान उकळी आली की आपलं वरण इथे तयार झालेलं आहे. पाहू शकता कन्सिस्टन्सी अगदी एकदम छान आहे, कुठे डाळ वगैरे दिसत नाही आहे. एकदम छान अशी डाळ इथे आपली बनवून तयार झाली आहे. ते सात मिनिटभर ही डाळ मीडियम फ्लेमवरती मस्त उकळून घ्यायची, जेणेकरून याला छान तरी येईल. तुम्हाला जर खूप तरीवाली डाळ लागत असेल तर तेल थोडं जास्त वापरलं तरी चालेल. आणि त्यानंतर आता इथले इथे आपली डाळ जी आहे ती जवळजवळ रेडी झालेली आहे, पाहू शकता. याला तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत, पोळीसोबत किंवा पराठ्यासोबत कशासोबतही सर्व करा. भातासोबत तर अप्रतिम लागते ही डाळ. आणि मुलं जर पालक खात नसतील तर भात वरण नक्की खातात ना, तर अशा पद्धतीची डाळ बनवली की पालकही त्यांच्या पोटात जातो आणि वरणही आवडतं त्यांना, तर दोन्ही व्यवस्थित कॉम्बिनेशन आहे. आवडलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.